नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चावून खाणारे चबाके खानेवाले कीटक यांच्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. त्या कीटकनाशकाची तुम्ही कशी निवड करावी याच्याबद्दल माहिती देणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ माझा पूर्ण बघा. आपण आपल्याकडं थोडं पण नॉलेज नसल्यामुळं आपण कोणाचं तरी ऐकतो आणि मार्क मार्केटमधून दुकानदाराकडून कीटकनाशक घेऊन येतो किंवा आपण दुकानदाराचं ऐकतो आणि दुकानदाराकडून कीटकनाशक घेऊन येतो, परंतु त्या कीटकनाशकाचा आपल्याला उपयोग झाला नाही तर आपल्या शेतीमध्ये नुकसान होण्याचं ते असते. आणि त्याच्यासाठी आपल्याला थोडं तरी नॉलेज ठेवणं फार गरजेचं आहे, कारण कुठल्या रोगावर कुठलं औषध वापर केलं पाहिजे हे आपल्याला माहीत नसेल तर आपण दुसऱ्याकडून घेतो तर ते रिझल्ट देईल का नाही देईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही थोडंसं नॉलेज ठेवत जा. चावून खाणाऱ्या कीटकांसाठी तुम्ही शक्यतो कॉन्टॅक्टवाली औषधं वापर करायचा, कारण त्या कॉन्टॅक्टवाल्या औषधामध्ये ते तुम्ही एकदा फवारणी केली का ते पानांवर पडून राहते आणि जे कीटक असतात ते चावून खातात, पानं खातात आणि ते खाल्ल्यामुळं त्यांचा लगेच मृत्यू होतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा फवारणी करता तेव्हा ते औषध त्या कीटकांच्या अंगावर पडते आणि अंगावर पडल्यामुळं पण ते कीटक मरून जातात. म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला त्या अशा कुठल्या रोगावर कुठल्या औषधाची निवड करावी ही थोडीशी माहिती तुमच्याकडं ठेवणं ही फार महत्त्वाची आहे. आणि जर तुम्ही ठेवली नाही तर मार्केटमधून तुम्ही चवड भरून औषध घेऊन येणार, त्याच्यामुळे तुमचा खिसा खाली होणं तय आहे. म्हणून तुमच्याकडं थोडंसं नॉलेज ठेवत जा का जेणेकरून तुमचा खिसा खाली नाही झाला पाहिजे. शेतीमध्ये उत्पन्न मिळतं आहे परंतु प्रमाणापेक्षा जास्त नाही, कारण तुम्हाला माहीत असेल आपल्या शेतीमध्ये किती मेहनत करावी लागते. आणि म्हणून तुम्ही परफेक्ट औषध निवडण्याची तुमच्याकडे कला असली पाहिजे, जशी माझ्याकडे आहे. आपल्याकडं हाताची बोटं मोजण्या एवढेच रोग असतात, परंतु आपल्याकडं नॉलेज नसतं आहे की बाबा कुठल्या कीटकासाठी कुठल्या औषधाचा वापर करायचा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक औषधाची माहिती देणार आहे. सुपर किलर म्हणून हे औषध आहे, त्याच्यामध्ये पंचवीस टक्के सायफरमेथ्रिन हा घटक आहे आणि हा कॉन्टॅक्टवाला घटक आहे. जर पावसाळ्यामध्ये तुम्हाला असं वाटते का बाबा अर्ध्या तासात पाऊस येणार आहे तर या औषधाचा वापर करा. तुम्ही एक फवारा भरून आल्यानं फवारणी करून आल्यानंतर तुम्हाला पाणी साचलेलं असेल तर तुम्हाला तिथं कीटक कीटकांचा खच पडलेला दिसेल तुम्हाला, कारण ते कॉन्टॅक्टवाला औषध आणि लगेच क्रियाशील आहे. हे ई सी फॉर्ममध्ये आहे. ई सी फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याचा कीटकांच्या अंगावरसुद्धा पडलं तरी मरतात आणि जे चावून कीटक खातात ते पण मरतात. तर तुम्हाला कुठल्या कीटकाला कुठल्या पद्धतीनं मारता येतं आहे हे लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सुपर किलर हे भेंड्यावरील पानं कुरतडून खाणारी कीटक असतील किंवा वांगी पिकावर कुठल्याही याच्यावर कीटक कुरतडून जे खाणाऱ्याचं काम करतात अशा कीटकांसाठी याचा वापर करायचा. तर हे तुम्हाला सांगतो, हे सुपर किलर आहे. या सुपर किलरमध्ये पंचवीस टक्के सायफरमेथ्रिन हा घटक आहे. आणि भेंडीवर तुम्ही ब जर लागवड करत असाल तर तुम्हाला माहीत आहे, भेंडीची पानं कुरतडणारी ती पाखरं येतात, त्याचं डोकं लाल प्रकारचं असतं आणि काळं असतं, तर ती होल पाडायला सुरुवात करतात. अशा वेळी आपल्याला ते पूर्ण पानं खाऊन टाकण्याचं काम करतात. तर या कीटकांना मारण्यासाठी किंवा कुठलाही त्याच्यावर कीटक कॉन्टॅक्ट पद्धतीने मारणारा कीटक आपल्याला किंवा हे किडीवरसुद्धा काम करते, किडीवर काम करतं आहे, थीप्स, पांढरी माशी वगैरे याच्यावर काम करते, पर रिझल्ट त्याचं जबरदस्त येतात. परंतु या औषधांचं रिझल्ट असं आहेत की आठ दहा दिवसापर्यंत चालतात. कोणी काय म्हणत असेल पंधरा दिवस चालतात, वीस दिवस चालतात, असं काय नाही. वातावरण चेंज झालं का कीटक येतातच, कारण कीटक हे येणारच आहेत. तर या औषधाचा वापर करण्यासाठी तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी हे तीस एम एल औषध घ्यायचं आहे आणि तुमच्या पूर्ण पिकावर त्याची फवारणी करा. तुम्हाला ती कुरतडणारी पाखरं किंवा इतर कुठली कॉन्टॅक्ट पद्धतीनं जी पाखरं मरणार आहेत ती मरणारच. या औषधाचा वापर करण्यासाठी पंधरा लिटर पाण्यासाठी तीस एम एलचा वापर करा आणि तुमच्या पूर्ण पिकावर त्याची फवारणी करा. तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येतील. मी त्याचा वापर करतो, अशा बऱ्याच औषधांचा करतो. माझ्याकडं ते माहिती आहे का बाबा कुठल्या कीटकाला कुठल्या पद्धतीने मारायचं आहे. हे किडीचं नियंत्रण करतं आहे, परंतु हे नागअलीचा नियंत्रण करणार नाही किंवा वांग्यावरील आतमध्ये जी बोखामध्ये कीड राहते त्याचं करत नाही, वरच्या किडींचं नियंत्रण करते. तर त्याच्यासाठी तुम्हाला त्याचा अभ्यास असणं फार महत्त्वाचं आहे. माझ्याकडं तो सगळा अभ्यास आहे. माझ्याकडून माझा तर आता हा अकरावा व्हिडिओ आहे. तुम्हाला असे व्हिडिओ तुम्ही बघू शकत नाही, एवढे माझे व्हिडिओ येत जाणार आहेत. परंतु मला शेतीमध्ये पण काम करावं लागते आणि व्हिडिओ पण बनवतो आणि बनवून बनवून मी माझ्याकडची माहिती तुम्हाला देणार आहे. तर माझं म्हणणं असं आहे, म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं तर मॉनिटाईज होईल आणि मला पण दोन पैसे मिळतील. परंतु मी असं याच्यासाठी करतो की अच्छा काम करते रहो, उसका आर्थिक मूल्य मिले ना मिले पर उसका फल ज़रूर मिलेगा. तर हे ज्या माहितीमधून तुमचा जर फायदा झाला तर तुम्ही मला आशीर्वाद जरूर देणार आहेत आणि त्याच्यापासून मला तर फायदाच होणार आहे. परंतु तुम्ही सबस्क्राईब करून तुमचं चांगलं काम करा. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ही चांगली माहिती देत असतो आणि परफेक्ट असते. माझ्या व्हिडिओमध्ये मर रोगाचे व्हिडिओ मी जास्त बनवतो, कारण मर रोग हा शंभर टक्के घातक आहे. मर रोग झाला, थीप झाला, काही कुठल्याही कुठल्याही रोगावर मी शंभर टक्के नियंत्रण आणतो. आणि मी नवीन आहे, त्याच्यामुळं माझे अजून व्हिडिओ जास्त नाहीत. मी शेती तर फार दोन हजार सालपासून करतो, परंतु मी आता माझ्याकडं हे मोबाईल असल्यामुळं मी यूट्यूबचा अभ्यास करून त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. या व्हिडिओची तुम्ही पूर्ण माहिती घेत जा. तुम्हाला शेतीमधून उत्पादन भेटणार नाही असं कधीच होणार नाही. मी तुम्हाला तुम्ही कुठलाही प्लॉट करा, तो प्लॉट तुम्ही जोपर्यंत तुमची इच्छा नाही टाकण्याची तोपर्यंत त्याची टिकवण्याची, जगवण्याची किंवा सर्व कीटक नियंत्रण करण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्ही खात्रीनं बघा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.